एका युवतीने निष्पाप वासराचे प्राण वाचवलेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील निर्मळ पिंपरी येथील रहिवासी ऋतुजा कांबळे या पुणे येथून ताहराबाद मार्गे कानडगावकडे जात असताना ताहराबाद ते कानडगाव दरम्यान घाटामध्ये जंगलात एक गिरगाईचा गोऱ्ह्या मरणासन्न अवस्थेत काटेरी झुडपात कुणीतरी सोडून दिल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या मदतीनं त्या वासराला बाहेर काढून पाणी पाजून त्याला तेथील आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सांभाळण्यासाठी घेण्याबाबत विनवणी केली असता तेथील शेतकऱ्यांनी नकार दिल्याने त्या वासराचं काय करायचं अशा विवंचनेत संबंधित युवती असताना तेथून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि जया संजय ठेंगे या जात असताना त्यांनी वासरू दुचाकीवर का बरं ठेवलंय याची विचारपूस करता त्यांनी घडलेला प्रसंग सांगितला आणि संबंधित वासराला कुठेतरी गोशाळेत सोडण्याची व्यवस्था करावी अशी विनंती केली. वासराचं वय पाहता ते चारा खात नसल्याने त्याला गोशाळेत चारा खायला लागेपर्यंत कुणी घेत नाही. त्यामुळे संबंधित वासराला राहुरी पोलीस स्टेशन येथे आणून ठाणे अंमलदार बबन राठोड यांना कल्पना देऊन संबंधित वासरू ज्याचे कुणाचे असेल त्यांनी घेऊन जावे असं आवाहन केलं. तर चारा खायला लागेपर्यंत गोशाळेत प्रवेश मिळत नसल्याने त्याला तोपर्यंत सांभाळण्याची तयारी दर्शवली. तर राहुरी पोलिसांच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय की अशा प्रकारे लहान वासरं धोकादायक स्थितीत कोणीही सोडू नये. वासरांचा सांभाळ करणं शक्य नसल्यास परिसरातील गोशाळेंना आवाहन करून त्यांच्या ताब्यात सांभाळ करण्यासाठी द्यावं असं आवाहन राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. Bureau report, news today 24, Rahata, Ahilyanagar.